चिवडा वरती नाही ठेवला त्यांना.
यातली चटणी फिक्की बनवते, एक बटाटा राहू दे. चपात्या चालल्यात, पीठ मळे, चहा.
बटाटे चांगले नाहीत काही काही.
गोड लागते का मम्मी?
हा ना. कांदा कापून घे, हिरवी मिरची आणि ती.
चहा झाला की नाही?
हा बनवते बनवते.
कांदा ऐंशी रुपये किलो झालाय डायरेक्ट.
अयो.
कांदा,
लसूण चारशे रुपये किलो.
लोक कांदा आणि लसूणच लावून ना खायला.
केला गरम चहा?
हा देते देते, धरा. बटाटे चटणी मला बटाटे चटणीच आवडते अहो, प्रवासात.
हम्म. प्राण केली का शिवाय? ब्रश करावा, तोंड धुवा, आंघोळ करते ना. त्यांना आंघोळ्या घालताय, तू आंघोळ कर पटकन.
हा मी करते आंघोळ.
ये इकडे. काय झालं?
नको तिला झोपू दे, नंतर उठू दे.
काय
काय काय काय भरले आहे?
काय आहे ते?
फरच आहे. ही घेईन मी हलकी. हो, हलकी म्हणजे चांगलीच जड आहे. किती दिले?
तिकडे शीतलला द्यावा.
आता प्रीशा बोलणारच नाही तर.
चला पप्पा, चला. तर हे कपडे झाले ते आता आंघोळ केल्यावर.
उरक ना तुझा.
झालं झालं.
अरे पण.
हे इथेच राहू दे साड्या. चला. हो भाजी, पुऱ्या, राईस राईस. काय बघताय पप्पा? काय आहे का बाहेर माझे कपडे अजून?
बघ ना.
नाही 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 कपडे हाय, लेगिन्स आहे, लेगिन्स. झाडं तुळशीची.
तर ह्यावेळेस पहिल्यांदाच असं होत होतं की मम्मी मला वाटं लावायला नव्हती, तर वाईट वाटलं नाही का म्हटले, कारण प भरपूर वेळेस म्हणजे ती असती तरी ती जॉबला जात असली तरी ती असायची, पण ह्यावेळेस काय होतं नेमकं मला जायचं आणि तिच्या म्हणजे कामावरती कार्यक्रम होता, त्याच्यामुळं तिला म्हटलं तू जा. आणि ती सकाळी लवकरच गेली होती. मला सर्व चपात्या भाजी वगैरे केली आणि तिला म्हटलं तू जा, म्हटलं मी जाईन म्हटलं. आणि हा कसं आता दरवेळेस आता हे पहिल्यांदाच नाही आता ते वाटं लावणं वगैरे, तर आपल्या जाण्यापेक्षा तिला पण तिचं काम पण तेवढंच महत्त्वाचं आहे की नको माझ्यामुळं तिचं काम नको सुटायला. तर त्याच्यामुळे म्हटलं तू जा. आणि सर्व मग मी भांडे वगैरे घासून ठेवले, म्हटलं नको तिला आल्यावरती परत नाही का कामावून दमून यायचं, परत हे सर्व घरातलं काम करायचं. त्याच्यामुळे मी आमची गाडी तशी पण उशिरा होती. ह्यावेळेस रिझर्वेशन जरा लेट गाडीचं झालं होतं, पावणे बाराची गाडी होती. तर मी सकाळी लवकरच उठले होते, जायचं होतं म्हणून लवकर उठले होते. मग तिने चपात्या भाजी वगैरे केली आणि म्हणजे चपात्या मीच केल्या, भाजी केली फक्त. म्हटलं भाजी तू बनव, तुझ्या हातची भाजी मला खायची म्हटलं, माझ्या हातची म्हटलं मला खाऊ नाही वाटतं. मग तिने भाजी केली, उर उर उरलेल्या चपात्या मी केल्या आणि तिला बोललो तू जा. तर मग कसं असतं पहिल्यांदाच असं झालं, वाईट वाटलं मला नाही का, म्हणजे परिस्थिती माणसाला कसं ना हे करायला लावते, त्याच्यामुळं मग जाऊ दे म्हण.
ते बंद
आणि त्याच्यामुळं आता पण म्हणजे सध्या तर तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या रूममध्ये गेलेलो आहे राहायला, तर तिथं घर भाडं वगैरे सगळं सगळं मिळून एका पगारावरती होत नाही, त्याच्यामुळे मग मम्मीला कामाला जावं लागतं. बाकी तर तुम्हाला माहिती पप्पा गावी वगैरे असतात, आजीपाशी, आणि इकडं भाऊच्या याच्यावरती एवढं सर्व नाही होऊ शकत, एकाच्या पगारावर नाही होऊ शकत जर सर्वच हे करायचं म्हटलं तरी. मग मग मी पण नाही म्हटली, ती बोलली जातो पहिल्यांदाच नाही चाललेली असं, आणि रडू वगैरे मला जर बरं झालं एक प्रकारे नव्हतं, नाही तर मला रडू आलं असतं. आ तर पहिल्यांदाच असं झालं होतं. तर मी दोन दिवस व्हिडिओ नाही पोस्ट केले, माझा खोकला आणि घसा एकदम जाम झालेला आहे आणि एवढं मला व्हॉइस कवर करायचं होतं, त्याच्यामुळे मग मला तर बोलताच येत नव्हतं. म्हणून म्हटलं आता थोडंसं आज बोलता येते, तर म्हटलं व्हिडिओ करावा. व्हिडिओला ब्रेक कशासाठी, अजून दोन तीन व्हिडिओ आहेत माहेरचे, ते काढावं म्हटलं. आता मी मुंबईला आलेली तशी, पण हे जे व्हिडिओ आहे ते पोस्ट करायचे बाकी होते, तर त्याच्यामुळे तुम्हाला पण इथल्यापेक्षा माहेरचे माझे व्हिडिओ जास्त बघायला आवडतात ना, त्याच्यामुळे मी जास्त काढले होते. मला म्हटलं मी मुंबईला जरी गेले तरी मला व्हिडिओ पुरतील असे माहेरचे, तुम्हाला ब्लॉग बघायला खूप आवडतात, मम्मीचं बोलणं वगैरे. तर मी सर्व किचन वगैरे साफ केलं, सगळं आवरलं.
ते त्याच्यावर नको हे करू काय.
चाललंय रिझर्वेशन केले, आता जायची तयारी. चला रिक्षावाल्याला फोन केला, येतोय रिक्षावाला.
रॉयकीचा रॉयकीचा.
हम्म? हम्म. मम्मी तर नाही, मम्मी येणार आहे बस स्टँडवर. दिसत नाही कॅमेरा. ए देवबाप्पाच्या पाया पडा, देवबाप्पाच्या पाया पडा, पाया पड प्रिशा.
जय जय बाप्पा.
ताई काय
हा ओढणी.
तुझी का काय?
हा आपली प्रांजल आण ग.
मग घे ना ते.
पप्पा पिशवी नाही फाटणार?
हम्म?
पिशवी नाही ना फाटणार?
हम्म. यांच्या वर ठेवून ते
वर नाही ठेवता यायची सोबत.
किती वेळ लागला
दे माझ्याकडं.
गा धुतल्याला नाही का ते आता प्लास्टिकचं काय काय बघ बरं कसं दिसतंय.
धुतलंय ना. आता इथं वरती राहते.
पुढं
पडशील बाबू, पडशील.
मी ती बाल आहे, मी बाबू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते बाल मी बाबू आहे.
मी बाला आहे.
मी बाबू आहे.
मी तू तू बाबू आहे, मी बाला आहे. हॅलो चालेल.
आली साईड लो. हा चल चल.
चावी ठेवून जा सटपण.
अम्मा मला बोलतो मामा.
ईशा पडन पप्पा, ते खालीच ठेवा.
खाली ठेव.
तुमच्या हातातच राहू दे.
बस स्टँड
तुझ्या बघ बरं आली का कशी, नाही तर येऊन हेल्पटा पडत ते.
किती गर्दी गाड्यांना.
बघ बरं किती
त्यात पाठीमागचं शीट.
गाडी येईल आता साडे अकरा वाजायला आली.